नमस्कार, मी सुनेत्रा, तुमच्या सगळ्यांची आवडती मैत्रीण. आपण आज सुरुवात करत आहोत छोट्याशा व्लॉगला आणि आशा व्यक्त करते तुम्हाला हा व्लॉग नक्कीच आवडेल आणि मला तुम्ही नक्कीच साथ द्याल. असे छोटे छोटे व्लॉग तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. असं नाही की फक्त धुणी भांडी दाखवत बसणार आहे, तर त्यासोबत तुम्हाला काहीतरी माझ्याकडून मोटिवेशन मिळेल, काहीतरी शिकायला मिळेल, असाच प्रयत्न माझा राहणार आहे. तर तुम्ही व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता झाली होती सकाळची वेळ, जी आपली आवरावरीची वेळ असती. स्वयंपाक वगैरे सगळं माझं झालेलं आहे, भांडी घासून झालेली आहेत आणि फक्त तयारी आहे आता ओवीचा डबा वगैरे भरण्याची आणि ओवी शाळेत जाण्याची. साधारण 10-10:30ची वेळ आहे. सगळं काही घरातलं आवरलेलं आहे. आता यानंतर मला कपडे लावायचे आहेत आणि पूजेचा व्हिडिओ जरा थोडासा नंतर टाकला गेला, जी पूजा माझी आधीच झालेली होती. साधारण 9ला माझी पूजा होतेच होते आणि 9 वाजता पूजा झाल्यानंतर मी बाकीची घरातली कामे करते. त्याच्या आधी घरातली झाडलोट असते किंवा इतर कामे आपली असतात. आणि मला असं वाटतं ना की आपण स्त्रियांनी कोणतंही काम जर आपल्याला करायचंच आहे तर ते कंटाळून करण्यापेक्षा किंवा दुःखानं करण्यापेक्षा किंवा त्रासानं करण्यापेक्षा हसत खेळत आनंदानं, हे माझं काम आहे, हे मला करायचंच आहे, असं जर आपण मनात आणलं तर आपण प्रत्येक काम करू शकते. आता मी पण गावाकडे होते तर मी हाताखालच्या मावशी म्हणजे थोडी एक मेड ठेवली होती, पण मला जाणवलं की आपल्याला त्यांच्यावर डिपेंड राहावं लागतं आणि आपलं काम वेळेत होत नाही. तेव्हापासून मी इथं आल्यापासून ठरवलं की आता कामाला मेड वगैरे काही लावायची नाही. वेळात वेळ काढून आणि एक नियोजन करून प्रत्येक काम आपल्याला आता स्वतःचं स्वतः करायचं आहे. आणि जेव्हापासून मी असं ठरवलं ना मैत्रिणींनो, तेव्हापासून माझं कामही वेळेत व्हायला लागलं, मला कामाची सवयही लागली आणि कामाचा कंटाळा पण दूर झाला. दोन्ही वेळेस स्वयंपाक, आपल्या घरातलं सगळं काम करणं हे प्रत्येक महिलेला आवडतं. फक्त तिलाही कधीकधी आराम हवा असतो. अशा वेळेस घरातल्यांनीही तिला जाणून घ्यावं आणि तिला थोडीशी हेल्प करावी, अशी प्रत्येक घरातल्या पुरुषाला, मुलांना, मुलींना, घरातल्या सासूला माझी नम्र विनंती आहे, जे माझा व्हिडिओ ऐकत आहेत, जे माझ्यावर प्रेम करतात, की तिलाही कधीतरी थोडासा आराम द्या. कारण ती अपेक्षा करणार तर कुणाकडून करणार, तिलासुद्धा कोणी नसतं आपल्या घरच्यांशिवाय. आणि वर्षातून एकदा किंवा दोनदा ती माहेरी जाते आणि थोडासा आराम करून ती पुन्हा वर्षभर कामाला लागते. म्हणजे आपण म्हणतो ना, न संपणारी ड्युटी. आपण 11 ते 6 जॉब केल्यावर किमान आपला जॉब संपतो तरी, पण ज्या गृहिणी असतात त्यांचा जॉब कधीच संपत नाही. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत त्या महिला फक्त काम आणि कामच करत असतात. आले गेलेल्यांचं करणं किंवा शेजारी पाजारी मुलांना शाळेत सोडणं आणणं, मुलांना क्लासला सोडणं आणणं, या सगळ्या जबाबदाऱ्या तिच्या एकटीवर असतात. सासू सासरे असतील तर त्यांचे औषधं पाणी, त्यांच्या खाण्याच्या वेळा, त्यांच्या नाश्त्याच्या वेळा, मुलांच्या नाश्त्याच्या वेळा, कुणाला ही भाजी आवडत नाही तर कुणाला ती भाजी आवडत नाही, असे अनेक प्रश्न प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यामध्ये असतात. माझ्या बाबतीत तसं नाही. माझी मुलं मी जे काही बनवेन ते खातात, त्यामुळं असं वेगळं असं काही बनवावं मला लागत नाही. पण माझा प्रयत्न असतो की पोषक आहार मुलांच्या पोटात जावा म्हणून दोन्ही वेळेस आमटी, भात, पोळी, भाजी आणि काही ना काही सॅलड इतका तरी माझा सध्याचा प्रयत्न आहे. कारण खूप दुर्लक्ष केलं मी स्वतःकडं, खाण्याकडं आणि त्यामुळं मला स्ट्रेस जाणवू लागला. केस गळती चालू झाली. आपले प्रोडक्ट चांगले आहेत, एक चांगलं नशीब आहे माझं की त्यामुळं ते लवकर कंट्रोलमध्ये आले, नाही तर ह्याच्या दुप्पट तुम्ही बघताय माझे केस होते. पण याच सगळ्या प्रॉब्लेममुळे म्हणजे पुरेसं न खाणं, पुरेशी झोप न घेणं, स्ट्रेस घेणं हे आपल्या स्त्रियांचे गुणधर्म म्हटले पाहिजेत. खरं तर हे अवगुण आहेत, पण मी याला गुणधर्म हे नाव देईन की गुणधर्म म्हटले पाहिजेत की त्यामुळं माझ्या स्वतःच्या तब्येतीकडे माझं दुर्लक्ष झालं, माझ्याबरोबर माझ्या मुलांकडेही दुर्लक्ष झालं आणि आता ते भरून काढण्याला थोडा कालावधी जातो. किचन साफ असलं की आपल्याला काम करायलाही बरं वाटतं, म्हणून अगदी दोनदा सकाळ संध्याकाळ आपलं किचन स्वच्छ ठेवावं. ओवीला मध्ये मध्ये व्हिडिओमध्ये यायचं होतं आणि तिलाही मी नाही म्हणत नाही, कारण तिला खूप आवड आहे आणि मुलाला माझ्या अजिबात आवड नाही की कॅमेऱ्यासमोर यायचं आहे. अशी दोघांमध्ये खूप मोठी तफावत आहे की एकाला कॅमेऱ्यात यायला अजिबात आवडत नाही आणि ओवीला कॅमेऱ्यात यायला अतिशय आवडतं. तर असं काम आपलं सकाळचं उरकल्यानंतर मी साधारण 12 वाजता व्हिडिओला बसत असते आणि आपल्या दोन्ही तिन्ही चॅनेलचे व्हिडिओ मी बनवत असते. त्यानंतर माझा दिवस जवळजवळ 5 वाजेपर्यंत ऑर्डरचे पत्ते लिहिणे आणि ऑर्डर तुमच्या पॅक करणे यात जातो आणि एकटी काम करत असल्यामुळे तुमच्या ऑर्डर यायला कधी कधी उशीरही होतो. हताश न होता काम करत राहणे हा आता मी माझा धर्म समजते आणि तो करत राहते. कारण आपल्याला कुणाची मदत नाही हे जेव्हा आपण एक्सेप्ट करतो तेव्हा आपल्याला कुठलंही काम जड वाटत नाही. मी काही नवीन तुम्हाला दाखवत नाही आहे किंवा मी काही जगावेगळं मुळीच करत नाही आहे. हे माझी प्रत्येक मैत्रीण, प्रत्येक महिलाही काम करते आणि तेच मी दाखवत आहे. फक्त ते दाखवत दाखवत मला तुमच्याशी गप्पा माराव्याशा वाटतात की काम काय प्रत्येकच स्त्रिया दाखवतात. व्लॉगिंग म्हणजे फक्त ते दाखवणं, मी हे करते मी ते करते असं नाही, तर त्याच्याबरोबर तुम्हाला काहीतरी शिकायला मिळायला पाहिजे. माझं असं मत आहे की प्रत्येक स्त्रीनं स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. कुणाकडून जास्त अपेक्षा ठेवता कामा नयेत आणि अपेक्षांचं ओझं कुणावर लादू पण नाही की नवऱ्यानं यावं आणि मला म्हणावं दमलीस का, सासूनं म्हणावं थांब आता जरा मी करते, किंवा तुला बरं नाही आहे का, तुला गोळी आणून देऊ का, या छोट्या छोट्या अपेक्षा आपण करत राहतो. किंवा कुणीतरी माझा वाढदिवस साजरा करावा, कुणीतरी मला हसवावं, कुणीतरी मला काहीतरी गिफ्ट द्यावं, अशा आपण छान अशा अपेक्षा करत असतो आणि त्याचा भंग होतो. त्यापेक्षा तुम्ही स्वतःलाच काहीतरी गिफ्ट द्या, स्वतःसाठीच काहीतरी ॲमेझॉनवरनं मागवा, फ्लिपकार्टवरनं मागवा, देवपूजेचं साहित्य हवं असेल तर आपल्या चॅनलवरून मागवा. जे काही तुम्हाला हवं ते तुम्ही तुमच्यासाठी घ्या, स्वतःचंच कौतुक करा. बघा एकदा स्वतःचं कौतुक करून की आज मी हे हे काम केलं आहे आणि मी खूप खुश आहे. एक डायरी लिहा स्वतःची, अगदी 1 तारखेपासून सुरुवात करा. त्या डायरीमध्ये नियोजन ठेवा की उद्या मला काय करायचं आहे, अगदी मला कुठली भाजी करायची आहे, मला किती वाजता उठायचं आहे, माझ्या आजच्या जबाबदाऱ्या काय आहेत, मला आज काय काय बरं करायचं आहे, या सगळ्यापासून तुम्ही त्यात लिहू शकता. आणि ते लिहिण्यामुळं तुमचं काम तर हलकं होईल, शिवाय तुमच्या लक्षात येईल की 24 तासात किती तास तुम्ही काम करता आणि किती तास तुमचे वाया जातात, आणि ते तुम्हाला युटिलाइज करता येईल, म्हणजेच तुम्हाला ते चांगल्या पद्धतीनं ते तास वापरता येतील आणि तुमचा वेळ उपयोगी पडेल. दैनंदिन जीवनात फक्त घरातलं काम करणं आणि आपलं कर्तव्य संपलं असं मुळीच नसतं, तर आयुष्यात करण्यासारखं खूप काही आहे, ते तुम्ही करत राहा, करत राहा. जितकं कराल तितकं कमी आहे. रोजच्या आयुष्यात नवीन शिकण्यासारखं काहीतरी आहे. शिकताना हा विचार करू नका की हा माझ्यापेक्षा लहान आहे किंवा हा माझ्यापेक्षा मोठा आहे. तुम्हाला गाणं शिकण्याची आवड आहे, गाणं शिका, गाणं गुणगुणा. काही नाही, तुम्ही यूट्यूबला गाणं लावून द्या, त्याच्यासोबत तुम्ही म्हणा. तुम्हाला डान्स आवडतो ना, एका खोलीत कडी लावून घ्या, तुम्हाला जसा जमेल तसा डान्स करा. आपल्याला कुठल्या स्पर्धेमध्ये उतरायचं नाही आहे, पण आपल्याला आपली आवड जपायची आहे. तुम्हाला वाचनाची आवड आहे तर तुम्ही पुस्तकांचं म्हणजे वाचनालय लावू शकता, पुस्तके वाचू शकता. आजकाल तर अगदी यूट्यूब म्हणजे आपल्या फोनलासुद्धा, अँड्रॉइड फोनलासुद्धा कादंबरीच्या वेगवेगळ्या प्रकार येतात, त्या कादंबऱ्या तुम्ही वाचू शकता. तुम्हाला कुठला ऑनलाईन बिझनेस करायचा आहे का ते ठरवा. छोटंसं काहीतरी सुरुवात करा, सुरुवात तर करा, थांबून राहू नका आणि मग बघा तुम्हाला काय काय अनुभव येतात ते. तुमच्याशी बोलत बोलत सगळा किचन कट्टा साफ झाला, सगळी भांडी झाली, सगळं काम झालं. आता वळूया आपण धुण्याकडे, म्हणजे मशीन लावण्याकडे. आपले जे चांगले कपडे असतात, उदाहरणार्थ माझ्या आत्ता अंगावरचा ड्रेस आहे, हा काही मी मशीनला लावत नाही. असे जे कपडे आहेत ते सध्या मी हातानं धुते. आजपर्यंत मी मशीनलाच लावत होते, पण कपडे खराब होतात लवकर, त्यामुळे जे रफ कपडे आहेत ते मशीनला लावायचे किंवा घरातले गाऊन असतील, मुलाच्या पॅन्टा असतील, बेडशीट असतील, हे कपडे नक्कीच मशीनला चांगले निघतात. आणि बाकीचे जे आपले कपडे आहेत डेली यूजचे, म्हणजे जे बाहेरचे चांगले कपडे आहेत ते आपण हातानं धुवू शकतो. आता वॉशिंग मशीनवर पण इथं पार्सलचे 1-2 बॉक्स पडले होते, ते मी उचलले आणि त्यानंतर आपले जे धुतलेले कपडे होते, म्हणजे हे काम करायच्या आधीच मी कपडे धुवायला लावले होते, ते कपडे त्यातनं काढले आणि छानपैकी मशीन पुसून घेतलं. मॉपनी फरशी पुसून झालेली होती. सध्या मॉपच वापरते कारण बॅक पेनचा भरपूर त्रास होत आहे. आणि कपडे धुवून वाळत घालताना लक्षात आलं की एक जरी छोटीशी गॅलरी असती तर तिथं दोऱ्या वगैरे लावल्या असत्या, पण या घरात तशी काही सोय नाही आहे. त्यामुळं मी मशीनमधनं कपडे काढले आणि ते डायरेक्ट वाळत घातले. आपल्याला ही रोजचीच कामं आहेत. खरं तर विचार करा, ज्या स्त्रिया धुणं भांडी हे काम करतात त्यांना याचा किती कंटाळा येत असेल. आपल्याकडं मशीनची तरी सोय आहे, पण त्या स्त्रिया 1000 रुपये, 700 रुपये, 900 रुपये यासाठी ही सगळी कामं हाताने करतात. एका घरचा नव्हे तर स्वतःच्या घरची कामं करून 7-8 घरची कामं करतात. आत्ताच नुकताच बघा नाच गं घुमा हा सिनेमा मी बघितला. आम्ही म्हणजे इथं मी होते ना तेव्हा ताईनं मी आईनं जाऊन बघितला, तेव्हा कळलं की एक एक आपण त्याला कामवाली हे नाव नको द्यायला, खरं तर आपल्या घरी येणाऱ्या एक एक मावशी, काकू असं त्यांना म्हणूया की त्या किती काम करतात, स्वतःच्या घरातलं सगळं काम उरकून किती संघर्ष करून त्या स्त्रिया काम करतात. आज त्या जर कंटाळत नाहीत तर आपण आपल्या घरातली मोजकी 4-5 कामं करायला का बरं कंटाळतो? खरं तर आजचा व्हिडिओ थोडासा मोठा झाला. यापुढे मी 10-10 मिनिटाच्या क्लिप करण्याचा प्रयत्न करेन, कारण एवढे मोठे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील का नाही हे मलाही माहिती नाही आहे. आणि वर्क फ्रॉम होम म्हणजे घरातलं हे काम दाखवणं मी आजपर्यंत केलेलं नाही आहे, पण सगळ्यांची मागणी आहे की तुम्ही काय काय करता ते आम्हाला दाखवत जा, आम्हाला आवडेल. ह्याच्यातच आता एखादी रेसिपी इन्क्लूड करेन. ओवी नाकात काय करते म्हणत असाल तर ओवीला जी नाकात आत्ता नाक नवीन टोचलेलं आहे ते अजूनही जखम बरी होत नाही आहे. अक्षय तृतीयेला तिचं नाक टोचलेलं आहे, पण तिला थोडासा फोड आलेला आहे आणि तिला तेल लावते मी सारखं आणि तिला ते गोल फिरव सांगते आणि ती गोल फिरवत आहे, त्यामुळं ती तशी नाकात करत आहे आणि सततच करते. तिला सांगितलं दिवसातून 2-3 वेळा करायचं, पण ती सततच ते करते. आणि सतत माझ्या मागं पुढं असणाऱ्या 2 व्यक्ती म्हणजे ओवी आणि बेला. जिथं मी असेन तिथं बेला ही असतेच असते. आत्तासुद्धा ती माझ्या शेजारी बसलेली आहे. आंघोळ करायला गेले तर बाहेरच्या पायपुसण्यावर बसते, स्वयंपाक करत असेल तर पायाखाली बसते, पूजा करताना शेजारी बसते.
खूप छान प्रसन्न असं वाटत आहे, कारण त्याच्यावर स्वामींची इमेज आहे, त्याच्यावर भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे लिहिलेलं आहे आणि त्याला सुंदर असं लायटिंग पण आहे. त्यामुळं मला स्वतःला हे देवघर खूप आवडलं. देवापाशी एक 10 मिनटं रोज काढत चला, मनशांती मिळते, मन शांत होते, मनातले जे आपल्या दडपण असतात, टेन्शन असतात ते कमी होतात आणि आपल्याला महाराज बरंच काही शिकवून जातात की आयुष्याशी कसं लढायचं, आयुष्य कसं जगायचं. आनंद दुःख हे आपल्या आपल्या हातात नसतं, तर स्वामींनी ते सगळं आधीच ठरवलेलं असतं की कोणत्या वेळेला आपल्या कोणत्या भक्ताला काय द्यायचं. त्यामुळं तुम्ही विचार करू नका, सगळं आपलं आयुष्य स्वामींवर सोडून टाका, म्हणजे महाराजांवर सोडून टाका आणि निश्चिंत राहा. त्यांनी तुमच्यासाठी योग्य तोच निर्णय घेतलेला असेल आणि तुमच्या आयुष्यात सगळं काही चांगलं घडत जाईल. त्यानंतर मी लावल्या त्या तुम्हाला दाखवते बघा. हे तिळाचं तेल घालून मी समई लावते आणि तुपाचा दिवा लावते. तुपाच्या वाती आपल्याकडे उपलब्ध आहेत, ज्यांना हव्या त्यांनी ते सगळं साहित्य 7757949441 या नंबरवर मागवावं. या गाईच्या तुपाच्या वाती एक तुळशीजवळ आणि एक देवाजवळ मी अवश्य लावते. तेच मी तुम्हाला सांगत होते, पण व्हॉइस ओव्हर म्हणजे व्हॉइस घालवल्यामुळं मी आत्ता पुन्हा तुम्हाला ते सांगितलं. आपल्याकडच्याच धूपस्टिकसुद्धा मी लावत असते. त्यासाठी जो आत्ता नंबर दिला त्याच्यावर संपर्क साधण्याचा प्रयत्न म्हणजे कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्याच्यावर व्हॉट्सअप मेसेज करा आणि तुम्हाला जे काही हवं ते मागवा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. असे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील का नक्की सांगा. महाराजांच्या सेवासुद्धा दाखवत जाईन, रेसिपी दाखवत जाईन. तर याही चॅनेलला मला भरभरून साथ हवी आहे तुमच्याकडून, तीही द्या. आणि दोन्ही चॅनेल इंडियन मॉम सुनेत्रा, स्वामींची गाथा याही चॅनेलला साथ द्या. तुम्ही आहात म्हणून आज माझी ओळख आहे आणि म्हणून आज मी इथपर्यंत आहे. त्यामुळे मी सदैव तुमची ऋणी राहीन आणि आभारी राहीन हे मी तुम्हाला सांगते की अशी साथ मला तुमच्याकडून हवी आहे, प्रेम हवं आहे. कधी कमी जणं बघता, कधी जास्त जणं बघता, दुःख नाही. व्ह्यूसाठी सगळं करायचं नाही, तर आपलाही वेळ जातो आणि आपल्याकडून समाजाला काही चांगला संदेश मिळतो. बास इतकाच माझा उद्देश आहे चॅनेल चालवण्यामागं. असं काही खूप व्ह्यूज पाहिजेत किंवा खूप काही पैसा पाहिजे असा उद्देश बिलकुल नाही. देवाच्या कृपेनं पोटभर जेवू आणि मुलांना चांगलं शिकवेन इतकं माझ्याकडं नक्कीच आहे आणि ते कायम महाराज देत राहतील याची मला खात्री आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. स्वामींच्या पुढे असं झुकत चला, स्वामींना मुजरा करत चला, स्वामींशी बोलत चला, महाराजांच्या मठात केंद्रात जिथं जमेल तिथं जात चला, दररोज सकाळ संध्याकाळ आरती करत चला. आता हा डावा हात दिसतोय कारण सेल्फी कॅमेरा आहे, उजव्याच हाताने मी आरती करत आहे, कारण ते एक बरेच कमेंट येतात की ताई डावा हात कसा वापरलात, तर हा उजवा हात आहे माझा.
घंटी घरात वाजवत चला आणि कापूर सकाळ संध्याकाळ भीमसेनी कापूर घरामध्ये जाळत चला, म्हणजेच प्रज्वलित करत चला. असा माझा सकाळचं रुटीन साधारण 6 ते 10 11पर्यंतचं हे रुटीन आहे. हे दररोज असंच असतं असं नाही, यात कधी कधी बदलही होतो आणि कधी कधी यामध्ये थोडासा म्हणजे कधीतरी आळसही येतो, असं नाही की हे सगळं मी दररोज करते. त्यानंतर मी स्वामींची आरती म्हटली, त्याचप्रमाणे तारक मंत्र म्हटला, श्रीसूक्त म्हटलं. मात्र ते सगळं शेअर करत बसले असते तर व्हिडिओ अर्ध्या तासाचा झाला असता, म्हणून अगदी थोडं थोडं तुमच्यापर्यंत दाखवलं. मैत्रिणींनो, तुमचाही दिवस कसा जातो मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आता एकदा तुम्हाला देवघर दाखवते आणि व्हिडिओचा शेवट इथंच करते. बघा महाराज किती गोड दिसत आहेत. हेही महाराज बघा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे कधीच विसरू नका. महाराजांचं हे आपल्याला सगळ्यांनाच सांगणं आहे. असा आपला सकाळ सगळ्यांची प्रसन्न, सुखमय, प्रसन्नदायी जावो हीच इच्छा. श्री स्वामी समर्थ.